नमस्कार, मी माझ्या या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी आता आलेलो आहे कृष्णा विश्व विद्यापीठ जे आहे कराड या ठिकाणी, आणि तुम्ही पाहू शकता पार्किंगची प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अडचण आहे. मला वाटतं की मोठं हॉस्पिटल आहे या भागातलं, आमच्या भागातलं, आणि त्या ठिकाणी पार्किंगची समस्या नक्कीच सारखी भेडसावत असते. आणि या ठिकाणी बऱ्याच लांबून लोकं येतात, म्हणजे औषधोपचारासाठी येतात, बाहेरून येतात, पण पार्किंगच्या कमतरतेमुळे आपण कृष्णा हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. अतुलबाबा भोसले या इथले कराड दक्षिणचे आमदार आणि त्यांचंच हे सर्व साम्राज्य आहे. मला वाटतं पार्किंगच्या या गोष्टीमध्ये त्यांनी लक्ष घालून सुधारणा करायला हवी, जेणेकरून सर्व पेशंटला बघा येणाऱ्या नातेवाईकांचा, पेशंटचा त्रास वाचेल. अक्षरशः बऱ्याच गाड्या वेटिंगला आहेत, म्हणून शेवटी माझी गाडी या ब्रिज खाली लावलेली आहे. कठीण आहे, पण असं नसावं. एवढं मोठं हॉस्पिटल आहे, पार्किंग पेड पार्किंग आहे त्यांची, हरकत नाही, पैसे घ्या तुम्ही, कारण की शेवटी बंधन हे कोणाचं नाही आहे, तुम्ही पैसे घेऊ शकता. बोलायच्या तोंडातून वेदांत, पण आपला विचार म्हणजे पार्किंगचे पैसे काय घेण्यात अर्थ आहे, पण घेता हरकत नाही, पण त्यासोबतचे ॲम्पल अमाऊंट ऑफ पार्किंग द्यावी असं मला वाटतं. म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ माझ्या रोज निशीसाठी केलेला आहे, मला जो अनुभव आलेला आहे त्या संदर्भात. धन्यवाद.